jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जागतिक होमिओपॅथिक दिनानिमित्त होमिओपॅथिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य व प्रदीर्घ सेवेबद्दल लासलगाव डॉक्टर्स असोसिएशनतर्फे होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र श्रीमाळी यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. हा सन्मान एम सी एचचे माजी अध्यक्ष व आरोग्य विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर भालचंद्र ठाकरे आणि लासलगाव डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील जैन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मूत्रपिंड तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध ढोकरे, संधिवात तज्ज्ञ डॉक्टर अस्मिता ढोकरे तसेच लासलगाव येथील विविध क्षेत्रातील डॉक्टर्स व त्यांचे कुटुंबीय हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना श्री माळी म्हणालेत की रुग्णसेवा कार्यात प्रामाणिकपणाने काम करत राहिलो, सततचा विद्याभ्यास आणि नवनवीन संशोधन आत्मसात केल्यामुळे रुग्णांचा अधिक चांगल्या प्रकारे उपचार करता येतो, त्यामुळे जबाबदारीही वाढते. काळाच्या ओघात होमिओपॅथीची उपयुक्तता विज्ञानाच्या कसोटीवर सप्रमाण सिद्ध करणे आवश्यक आहे, तेव्हाच हे शास्त्र अधिक प्रभावी ठरेल. यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. हा गौरव म्हणजे संपूर्ण होमिओपॅथी क्षेत्राला प्रोत्साहन देणारा असल्याचेही त्यांनी नमूद केलंय. नेवासा तालुक्यातील सोनई येथील नेवासा तालुक्यातील सोनई येथील राष्ट्रीय श्रीराम संघाचे सदस्य राजेंद्र मोहिते यांना किरकोळ बाचाबाचीवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबाबत मोहिते यांनी सोनई पोलीस ठाण्यात सात एप्रिल रोजी फिर्याद दिली. मुन्ना शहाबुद्दीन शेख याने कौतुकी नदीवरील पुलाशेजारी असलेल्या मोबाईल शॉपीसमोर काही कारण नसताना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे, असं या फिर्यादीत म्हटले आहे. नेवासा शहरामध्ये मावा व सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्या बारा वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून चार मशीनसह दोन लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला. रविवारी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने केलेल्या कारवाईत आठ जणांना ताब्यात घेतले. महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेली सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्यांची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना रविवारी घेतली आहे. नेवासा येथील श्रीरामवाडी येथे चिमटा भागात मजुरी करत असलेला तरुण धनंजय बाबासाहेब गिणे याला चांदेव सखाराम बनसोडे याने किरकोळ वादातून शिवीगाळ करत कुऱ्हाडी व लाकडी दांडक्याने मारहाण करत गंभीर जखमी केलंय. अकरा एप्रिल रोजी संध्याकाळी आठ वाजता ही घटना घडली आहे. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात धनंजय गिणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चांददेव बनसोडे याच्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील मढी रोडवर शेतात शेळ्या चारणाऱ्या महिलेचा तिच्या दिराकडूनच विनयभंग करण्यात आलाय. या प्रकरणी महिलेने दिराविरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत दिलेल्या फिर्यादीत महिलेने म्हटले आहे की तिसगाव येथील मढी रस्त्यावर माझ्या लहान मुलीसोबत स्वतःच्या शेतामध्ये अकरा एप्रिल रोजी शेळ्या चारत होते, त्यावेळी तेथे लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. आरडाओरडा केल्यानंतर महिलेचे वडील तेथे तात्काळ आले आणि यातील आरोपीने संबंधित महिलेच्या वडिलांना आणि तिच्या लहान मुलीला लाकडी दांडक्याने मारहाण करत शिवीगाळ केली.
तुम्ही कोणीही इथे राहू नका असं म्हणत जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राजकारण छोट्या गोष्टींवर न करता ते गरिबांना घर, शेतकऱ्यांना वीज आणि शिक्षणावर झाले पाहिजे. श्रीरामपूर बदलायचे असेल तर तुझं माझं सोडून जनतेच्या हितासाठी काम करावं लागेल असे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले. सत्ता बदलली की काही नेते पक्ष बदलतात, मात्र गोरगरीब जनतेची सेवा केली तर जनता कधीच विसरत नाही. त्यामुळे जनतेवर विश्वास ठेवावा, पुढाऱ्यांवर नव्हे, असंही त्यांनी म्हटलंय. जिन्याचे गेट लावणाऱ्या महिलेला चोरट्यांनी भिंतीवर ढकलून देत घरात प्रवेश केला. कपाटातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल तिघा चोरट्यांनी चोरून नेलाय. ही घटना शुक्रवारी रात्री अकरा पन्नास वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अष्टविनायक नगर विडी कामगार वस्तीजवळ घडली आहे. कोपरगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महसूल प्रशासनाच्या वतीने तहसीलदार महेश सावंत यांनी स्मारकस्थळी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं आणि जनतेला शुभेच्छाही दिल्यात. एस एस जी एम महाविद्यालयाच्या वतीने जय भीम पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे, ॲडव्होकेट संदीप वरपे, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर बाबासाहेब शेंडगे आणि इतर अधिकारी, शिक्षक व विद्यार्थी हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही पदयात्रा येवला रोडपासून सुरू होऊन अण्णाभाऊ साठे स्मारक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत गेली व तिथून अभिवादन करून उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. कोपरगाव शहर व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने या जयंती सोहळ्यात सहभाग घेतला आणि महामानवाला मनापासून अभिवादन केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व कोपरगाववासियांना आणि सर्व नागरिकांना, प्रशासनातील अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना, सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना आणि सर्वसामान्य नागरिकांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
सन दोन हजार बारा पासून क्रीडा शिक्षकांची भरती झालेली नाही, ही चिंतेची बाब आहे. गेल्या तेरा वर्षापासून भरती न होणे हे दुर्दैव आहे. आपण याबाबत अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे, असे मत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केले. शिर्डी येथे रविवारी आयोजित दुसऱ्या राज्यस्तरीय शारीरिक शिक्षण शिक्षक महाअधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील पाचशे मावळ्यांनी रविवारी पेडगाव येथील धर्मवीर गडावर स्वच्छता मोहीम, झाडांना रंगोटी व पाणी देण्याची मोहीम राबवली. या किल्ल्यावर प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणावर श्रमदान करण्यात आलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.